हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आजचा आपला नववा दिवस. तर आज आहे गुलाबी कलर. तर चला आधी आपण जेवण बनवून घेऊ आणि त्याच्यानंतरच जाऊ, तयारी करू आणि डायरेक्ट नाचायला जाऊ. चला तर दोन तीन दिवस झाला खूप पाणी पडते. आम्ही पावसात तर पावसात पण नाचतो, पाऊस नाही ऐकत तर आम्ही पण नाही ऐकू, म्हणून आज पाऊस नाही आहे. तर चला जाऊ, चला नाचायला. कालचा मी ब्लॉग बनवलाच नाही, नाचायला गेलेलो खूप पाणी पडत होता म्हणून ब्लॉग बनवला नाही. तर चला आधी जेवण बनवून घेऊ, त्याच्यानंतर मग आपण तयारी करून नाचायलाच जाऊ.
आलेल्या सर्व पाहुण्यांचे जय ब्राह्मणदेव क्रीडा मंडळ भाटाले तसेच मात्रा ग्रुप आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस मध्ये सहर्ष स्वागत आहे.
हे गाईज, तर फायनली तयारी झालेली आहे. तर सर्व काम आवरून झालेलं आहे. त्याच्या आधीच देवेश पाटील आलेला होता इथं आपल्या इकडं देवीच्या पाया पडायला, तर ते येऊन गेले ना, मग आम्ही जेवण करून घेतलं आणि आता तयारी करून झाले. तर चला जाऊया नाचायला.
आता आम्हाला गिफ्ट मिळणार आहे, तर चला जाऊ, चला गिफ्ट घ्यायला. हिला हिला ए पडणार आहे दोन मिनिटं. हिला गिफ्ट मिळणार आहे हिला मला, तर चला घ्यायला जाऊया.
चला तर आपण साड्या वाटपाकडे. तनू
बबली दी.
तनू एक उत्कृष्ट युट्यूबर ब्लॉगर, त्यांचंही नाव या चिठ्ठीत आलेलं आहे, तनू ब्लॉग.
तुला टेप नाही भेटली ना.
तनू, तुला कसं वाटते? तुला साडी भेटले तर?
मस्त वाटतंय.
दहा साड्या आहेत, या दहा साड्या स्वर्गीय आनंदीबाई श्रीराम माली त्यांचे सुपुत्र शंकर श्रीराम माली यांच्याकडून आपल्याला प्राप्त झाले आहेत. तशाच वीस साड्या आणि तीन पैठणी ज्या आपल्याला प्राप्त झाल्या त्यांच्या आईच्या ज्या आहेत आनंदीबाई श्रीराम माली त्यांचे मधले पुत्र राजेश श्रीराम माली यांच्याकडून आपल्याला त्या देण्यात आलेले आहेत. आणि जे मी तुम्हाला परत एकदा सांगतो की दसऱ्याच्या दिवशी रात्री कोणी
अरे पहिला गाव माझा जाम भारी होता. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व देवी भक्तांचे व दांडिया रसिकांचे माफिया ग्रुपतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणरायाला वंदन करून आपण कार्यक्रमास सुरुवात करूया. तर तुम्हाला कसं वाटतंय? नऊ दिवस झाले, कार्यक्रम खूप सुंदर असा चाललाय, सर्वजण येतात, नाचतात, खूप मजा करतात. तुम्हाला काय वाटतंय?
खूप आनंद वाटतो. बरेच वर्ष झाला प्रयत्न करत होतो. आम्हाला लोक सांगत होते, वेळेस सांगत होते की नवरात्र उत्सव ठेव.
करे हा नामाचा गजर झाला गणरायाच्या भक्तीत रंगुने. गाडी फुलांच्या रेषा हवेत गाड पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. झुक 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 हवेत गाडी फुलांच्या रेषा हवेत.
हळदी झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. हो. उद्या अक्षा बहिणी सगळ्या पिऊन.
वाल्या तवाच वास सुटला तो आमचा. काहीच तर फायनली नाचून झालेलं आहे ना. त्याच्यानंतर आम्हाला लगेच गिफ्ट दिलेल्या आहेत साड्या, म्हणजे या साड्या. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. खूप आवाज येते, भाऊसा अजून गाणी बोलतात, जरासे रेकॉर्डिंग केले ना बघूनच असा येते त्यांचा. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते, बाय.